Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण नेहमीसारखीच अजून एक पद्धत घेऊन आली आहे मी वांग्याची. खूपच वेगळी पद्धत आहे. नेहमी आपण कांदा टोमॅटो टाकून भाजी बनवतो वांग्याची, पण ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने नक्कीच वांगं करून बघा. अगदी सोपी आणि सरळ पद्धत आहे. घाईच्या कामामध्ये ही झटपट अशी वांग्याची भाजी तुम्ही बनवू शकता आणि अगदी चमचमीत तयार होते. डब्यासाठी म्हणा किंवा भाकरी भाताबरोबर किंवा चपातीबरोबर देखील खूप छान लागते. त्यामुळे नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता मी लहान आकाराची वांगी घेतलेली आहे. आपण हे भरून वांगं करणार आहोत, त्यामुळे शक्यतो वांगी ही लहान आकाराचीच घ्या, म्हणजे ती खायला देखील खूप छान लागतात. आणि काटेरी वांगी घ्या, तीसुद्धा खायला छान लागतात. तर बघा, वांग्याचे अशा पद्धतीने आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे. संपूर्ण देखील इथे देठ काढायचं नाही, थोडंसं देठ काढायचं आहे आपल्याला. आणि मधनं अशा पद्धतीने चार भाग करून घ्यायचे आहे. जर वांग्याला थोडी जरी कीड असेल तर ते वांगे तुम्ही यूज करू नका, ते टाकून द्या. आणि वांगं चिरल्यानंतर आपल्याला लगेचच अशा पद्धतीने पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यामुळे काय होतं, वांगी काळी पडत नाही आणि आतनं पांढरी शुभ्रच राहतात. पाण्यामध्ये इथे मी मीठ घालून ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये इथे वांगी ठेवून दिलेली आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण घालून घेऊया. तर लसूण मी एक अख्खी पाकळी लसणाची कांडी होती ती सोलून घेतलेली आहे. तुम्ही लसूण सोलला नाही, नुसता चुरगळून घेतला तरीसुद्धा चालेल. शेंगदाणे घेतलेले आहेत अगदी थोडेसे. तुम्ही इथे शेंगदाणे भाजलेले असले तरीसुद्धा चालतील, पण हे मी इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी, खोबरं म्हणजे किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर किसलेलं खोबरं नसेल तर त्याऐवजी तुम्ही चिरून देखील खोबरं यामध्ये घालू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर बघा, आपण हे वाटून घेतलेलं आहे. अगदी ओबडधोबड असं वाटायचं आहे, जास्त बारीक देखील इथे वाटायचं नाही आणि पाणी न टाकता आपल्याला हे वाटायचं आहे. अगदी कोरडं वाटा वाटताना. जर अगदी हे बॅटर तुम्हाला लईच कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही अर्धी पळी तेल घालू शकता. तर बघा, इथे अर्धा चमचा इथे मी हळद घालून घेतलेली आहे. 1.5 चमचा इतपत मी लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक मोठा चमचा इथे मी कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. बेडगी मिरची पावडरने छान रंग येतो भाजीला. थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे आणि एक चमचा धना पावडर घातलेली आहे. धना पावडर इथे मी थोडी यूज केलेली आहे, कारण की या भाजीसाठी मी इथे भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे.
तर इथे पाहू शकता कोथिंबीर देखील थोडीशी इथे मी चिरून घातलेली आहे, कारण की शेवटी देखील आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेला आहे आणि हा मसाला हातानेच आपल्याला छान असा कुस्करून घ्यायचा आहे. तर बघा, हाताने छान असा मसाला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि मसाला आपल्याला हा दाबून दाबून वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अगदी घट्ट घट्ट दाबून आपल्याला हा वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. जर अगदी सहज तुम्ही थोडा थोडा मसाला भरला आणि वांग्यामध्ये जर दाबून मसाला भरला नाही तर कालवणामध्ये सर्व मसाला वांग्याचा निघून जातो आणि वांगी म्हणावी इतकी खायला छान लागत नाही. मग अशा पद्धतीने दाबून मसाला भरला की वांगी छान मसालेदार होतात आणि खायला देखील ती खूप छान लागतात. तर बघा, अशा पद्धतीने सर्व वांगी आता मी इथे भरून घेणार आहे. यामध्ये तुम्ही मसाल्याऐवजी जर 4 ते 5 हिरव्या मिरच्या देखील वाटून घातल्या आणि जर मसाला घातला नाही तरीसुद्धा तुमचं खारं वांगं अशा पद्धतीने तयार होईल. जर तुम्हाला हिरवं खारं वांगं करायचं असेल तर तुम्ही मसाले सगळे स्किप करू शकता, फक्त थोडीशी हळद आणि धना पावडर घालून आणि हिरवी मिरची घालून तुम्ही ही वांगी भरू शकता. तशा पद्धतीने देखील वांग्याची भाजी खूप छान लागते. तर पाहू शकता आपला थोडासा मसाला इथे उरलेला आहे, जास्त देखील उरलेला नाही, कारण की सर्व मसाला आपण अशा पद्धतीने छान असा भरून घेतलेला आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 2 ते 2.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचे जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी छान फुलून द्यायचं आहे आणि यामध्ये आता जी भरून घेतलेली वांगी होती ती आपण घालून घेऊया. कोणताही कांदा किंवा टोमॅटो आपल्याला इथे परतायला घालायचा नाही. कांदा आणि टोमॅटोशिवाय ही वांग्याची भाजी खूप जास्त छान लागते. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे तेलावरती, याने भाजीला जी चव असते ती अजून वाढते. तर बघा, तेलावरती आपण ही वांगी अर्धा मिनिट तरी अशीच फ्राय करून घेतलेली आहे. आता जो मसाला उरलेला होता तो यामध्ये आपण घालून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. शक्यतो पाणी आपल्याला इथे गरम करूनच घालायचं आहे, थंड पाणी घालू नका. थोडंसं गरम किंवा उकळीचं पाणी असलं तरीसुद्धा चालेल, पण जर तुम्ही थंड पाणी घातलं तर वांग्याची भाजीची चव असते ती निघून जाते खूप. बघा, इथे कोमट असं पाणी मी इथे वापरलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात आपण हे पाणी घालून घेतलेलं होतं, कारण की त्याच भांड्यात इथे मी वाटण देखील वाटून घेतलेलं होतं.
आता सुरुवातीला ही भाजी तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल, पण वांग्याची भाजी शिजल्यानंतर खूप जास्त चमचमीत होते. आता झाकण ठेवून आपल्याला ही भाजी एक 7 ते 8 मिनटं शिजून घ्यायची आहे. तर बघा, मध्ये मध्ये हलवत इथे मी 7 ते 8 मिनटं भाजी छान अशी शिजून घेतलेली आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि ही अगदी झटपट अशी वांग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर दोन सगळ्यासोबतही खाऊ शकता, खूपच छान लागते. त्यामुळे एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा. तर आजची ही झटपट अशी भरलेल्या वांग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.